पाच हजार एकरची जमीन वनखात्याची जी बिवलकर नावाच्या व्यक्तीच्या मालकीचीच नाही, बरोबर ना वकील साहेब?
Yes sir, yes.
जी बिवलकर नावाच्या व्यक्तीची मालकीची नाही, ज्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाचा कोर्टाचा स्टे आहे, अशी जमीन नगरविकास खात्याचे मंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे हस्तक संजय शिरसाट यांनी संगनमतानं ही जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिली. सिडकोचा विरोध असतानाही अधिकाऱ्यांचा, कारण त्या जमिनीवर त्यांचा अधिकारच नाही. पाच हजार कोटीमध्ये पाच हजार एकरमध्ये झालं काय? प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळत नाही आहेत नवी मुंबई आणि रायगडमध्ये. या जमिनीची बाजारभावाची किंमत पन्नास हजार कोटी आहे. सर्व अधिकाऱ्यांनी ही जमीन बिवलकरला देण्यात जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांच्या बदल्या करून फक्त पंचवीस दिवसासाठी संजय शिरसाट यांना सिडकोचं चेअरमन केलं, फक्त हे आदेश काढण्यासाठी. फक्त पंचवीस दिवसासाठी त्यांना चेअरमन केल्यावरती ही पाच हजार एकर जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय झाला. त्यासाठी नियम आणि कायदा धाब्यावर बसवला. साधारण पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार आहे. याच्यामध्ये संबंधित मंत्री आणि तेव्हाचे सिडकोचे चेअरमन यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळालेला आहे. लक्षात घ्या, आकडा लक्षात ठेवा, वीस हजार कोटीचा. आणि या लुटीतले दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहे बॉसला.
बॉस कोण आहे?
आता त्या पक्षाचे बॉस कोण आहेत ते त्यांनी सांगावं. मी माझ्या पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे. जेव्हा एक संसद सदस्य एक पत्र लिहितो, ते सुद्धा गृहमंत्र्यांना, आणि स्पष्ट सांगतो की याची चौकशी नाही ते ताबडतोब एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करून त्यांच्यावर <clears throat> या भ्रष्टाचाराबद्दल गुन्हे दाखल केले पाहिजे. एस आय टीची स्थापना सोडून द्या, गुन्हे दाखल करून प्र हे मनी लॉन्ड्रिंगचं थेट प्रकरण आहे,
तर तुम्ही तर दिल्लीमध्ये बॉसचं नाव घेता, ते तिथल्या दिल्लीतल्या माणसाला पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे कसं, म्हणजे ज्यांनी ज्यांच्यावरती तुमचे आरोप आहे त्यांनाच तुम्ही पत्र लिहिताय.
कारण ते या देशाचे गृहमंत्री आहेत. एकनाथ शिंदेना त्यांचे आशीर्वाद आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत.
एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत ना, मी असं नेहमी सांगतो, ते त्या त्यांनी तो पक्ष स्थापन केला, ते त्यांचे बॉस आहेत. महाराष्ट्रात काही झालं तरी अमित शाह अमित शहाना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीतून बसतात ना.
मग तुम्ही तेच म्हणतात की बॉसलाच ते पैसे आले, पण त्याच आता तुम्ही म्हटले की अमित शाह हे एकनाथ शिंदेचे बॉस आहेत आणि पैसे त्यातले बॉसकडे आलेत, म्हणजे बॉस म्हणजे अमित शाह झाले.
हो, मी स्पष्ट म्हटलेलं आहे, तिथे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्यांच्या पक्षामध्ये अशी स्पष्ट चर्चा की यातले दहा हजार कोटी दिल्लीतल्या बॉसला गेले.
आणि तेच त्याच बॉसला तुम्ही पत्र लिहिलंय,
एव एवढा मोठा मग काय झालं? कारण तो गृहमंत्री आहे ना. मी बॉसला पत्र लिहिलं आहे, मी रेकॉर्डवरती आणलेलं आहे.
म्हणजे तुम्ही थेट अमित शहावरती पण आरोप करतात की त्यांनी दहा हजार कोटी घेतले.
ठीक आहे, तसं मी माझ्या पत्रात तसं स्पष्ट म्हटलेलं आहे, दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत, एवढंच मी सांगितलं आहे. आणि मी अमित शहाना म्हटलेलं आहे की दिल्लीतले बॉस त्याचे तुम्ही आहात असं लोक म्हणतात, त्याच्यामुळे हा थेट आरोप तुमच्यावर होतो आहे, तुम्हाला ह्याच्यावर कारवाई करावी लागेल. हे प्रकरण साधं नाही आहे, महाराष्ट्राची लूट आहे आणि या लुटीतला वाटा दिल्लीला येत असल्यामुळे या सगळ्या भ्रष्टाचारांना समर्थन मिळतंय, प्रोटेक्शन मिळतंय, संरक्षण मिळतंय. या राज्याचा विकास थांबवण्याचं पाप अमित शहा तुम्ही करताय, हे पत्रात मी लिहिलेलं आहे.
कार्यवाही करतील कारवाई करतील असं वाटतं का?
एक प्रश्न असा आहे की तुम्ही राज्यात
कारण याच्यापूर्वी
नाही,
राज्यातील
याच्यापूर्वी पण अशा पद्धतीचे आरोप सगळ्यांवरती झाले. तुम्ही या तुम्ही यापूर्वीही तुम्ही पुरावे दिलेले होते.
आरोप नाही आहेत. हे बघा, हे सगळे पुरावे आहेत, हे सर्व पुरावे आहेत. वकील साहेब,
तुम्ही रावळ मंत्री रावळ यांच्या बाबतही पुरावे ट्विट केलेले होते.
हे बघा राऊत साहेब, तुम्ही माणिकराव कोकाटे, दादा भुसे, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत यांच्यावरती आरोप केले, याच्यातील अनेक मंत्र्यांची पदं जातील असं तुम्ही दररोज सांगितलं.
मी आजही सांगतोय, जर खुन्याला वाचवायचा प्रयत्न न्यायालयच करत असेल, माणिक कोकाटे गुन्हेगार नाही का? माणिक कोकाटे गुन्हेगार आहे, त्याचं फक्त खातं बदललं. ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याची बदली केली, बरोबर आहे, किंवा त्याला समज देऊन सोडलं. अनेकांना समज देऊन सोडण्याचे प्रकार झालेले आहेत. समज देऊन, याचं कारण भ्रष्टाचारांना, हा घोटाळेबाजांना संरक्षण देणारं सरकार महाराष्ट्रात अमित शहांच्या आशीर्वादानं सुरू आहे. ज्यांनी कारवाई करायची ते गृह खातं महाराष्ट्रात आणि देशात हे भारतीय जनता पक्षाकडेच आहे आणि म्हणून घोटाळेबाजांना हे संरक्षण मिळतंय. पन्नास हजार कोटीचा घोटाळा आहे, साधा नाही. देवेंद्र फडणवीस यांना जर पुरावे पाहिजे असतील तर त्यांनी तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष विजय सिंगल, नाव बरोबर घेतलंय, हां, तत्कालीन सिडकोचे हे एम डी
बरोबर. हां, तत्कालीन डिग्गीकर.
आणि डिगीकर डिग्गीकरांना का बदलून जावं लागलं? कारण त्यांनी ह्याच्यावर सही करण्यास नकार दिला. अनिल डिग्गीकर. विजय सिंघल यांनी सुद्धा सही करण्यास नकार दिल्यावर मग आणि नकार दिला नाही त्यावेळी मी सही करणार नाही, सिडकोच्या अध्यक्षांना शिफारस करू द्या. त्यासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी संजय शिरसाट यांना आणलं पंचवीस दिवसासाठी आणि त्यांच्या माध्यमातून हा पाच हजार एकरचा भूखंड एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांनी बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिला, ज्याचा या भूखंडावरती अधिकारच नाही. मुंबई आणि रायगडमधले जमिनीचे आजचे भाव पाहता पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार हा धर्मादाय म्हणून किंवा सामाजिक कार्य म्हणून नक्कीच केलेला नाही. त्यांचा इतिहास पाहता शिंदे आणि त्यांच्या लोकांचा.
दिल्लीच्या बॉसची
पण सर याच्यात
हे हे सगळे पैसे
आणि एकनाथ शिंदेची देवेंद्र फडणवीस चौकशी करतील असं तुम्हाला वाटतं?
सर पण
नाही दे बघा, मी असं म्हणालेलो आहे अमित शहाना पत्र लिहून की तुमच्यावरती आरोप होत आहेत, तुमच्यावरती बोट जात आहे, माझं म्हणणं समजून घ्या. अमित शहा हे तुमच्याकडे बोट दाखवलं जात आहे तेव्हा ही तुमची जबाबदारी आहे की या संपूर्ण घोटाळ्याची नुसती चौकशी नाही तर एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना ताबडतोब बडतर्फ करा. याच्यावरती कोणत्याही प्रकारचा वाद प्रतिवाद करायला आमचे लोक तयार आहेत.
तुम्ही फक्त पत्र लिहिलेलं आहे, आगामी पुढची रणनीती काय असेल?
नाही नाही बघा,
पत्रातून तुम्ही म्हणताय, तुम्ही पत्रातून तर तुम्ही कारवाई होईल अशी अपेक्षाच नाहीये तुम्हाला, तर मग तुम्ही पुढं काय, पुढचं पाऊल काय तुमचं?
कारण कारण असं आहे की राऊत साहेब, तुम्ही प्रश्न मांडतात आणि आठ दिवसातून तो मंत्री किंवा तो विषय बाजूला जातो, नवीन विषय पुढे.
अजिबात नाही. हा विषय चालवण्याची जबाबदारी पत्रकारांची नाही का?
आम्ही तर प्रश्न विचारतो, आताही विचारलो, माणिकराव कोकाटे, दादा भुसेचं काय झालं?
नाही का? नाही का? एक लक्षात घ्या आहे ना, बॅरिस्टर अंतुले यांना मुख्यमंत्री पदावरून पत्रकारांमुळे जावं लागलं. शिवाजीराव निलंगेकर पाटील या मुख्यमंत्र्यांना सुद्धा जे प्रश्न निर्माण झाले ते पत्रकारांनी निर्माण केलेले प्रश्न होते. हा विषय महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मीडियानं सुद्धा चालवत राहिला पाहिजे. हा साधा विषय नाही आहे. हजारो प्रकल्पग्रस्त नवी मुंबई आणि रायगड भागामध्ये जमिनीच्या तुकड्यासाठी ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ते रांगेत उभे आहेत, त्यांना जमिनीचा तुकडा मिळत नाही आहे आणि पाच एकर पाच हजार एकर जमीन एका व्यक्तीला संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने दिली जाते. सिडकोनं तीस वर्ष ही जमीन बिवलकरांची नाही हे सांगण्यात घालवलेले आहे. सुप्रीम कोर्टाचं कोर्टाचं तेच म्हणणं असताना हे सगळे प्रक्रिया डावलून जेव्हा पाच हजार एकर जमीन देण्याचा निर्णय होतो त्याचा अर्थ काय आहे? पन्नास हजार कोटी गेले कुठे, कोणापर्यंत गेले? या पन्नास हजार कोटीला दिल्लीपर्यंत पाय फुटले आहेत, हे त्यांचेच लोक सांगतायत.
सर राज्यातल्या सर राज्यातल्या यंत्रणेला राज्यातल्या
संजय शिरसाट समोरचे बॅगा पाहायला मिळाल्या होत्या.
आयोग
यंत्रणेला तुम्ही मागणी का करत नाहीये?
आ?
राज्यातील यंत्रणेकडे पण तुम्ही का मागणी करत नाही?
अ, राज्याच्या मुख्यमंत्र्यामध्ये तेवढी हिंमत दिसत नाही मला. राज्याच्या म मुख्यमंत्र्यामध्ये मुख्यमंत्र्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या, पण ती हिंमत मला दिसत नाही. ज्या पद्धतीत पद्धतीनं त्यांनी संजय शिरसाट असतील, माणिक कोकाटे असतील, स संजय राठोड असतील, अन्य काही मंत्री असतील, त्यांच्यावरती कारवाया करण्यापासून यंत्रणेला थांबवलेलं आहे किंवा त्यांना संरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा विश्वास लोकांचा नष्ट झालेला आहे. अर्थात तो अमित शहांवरती आहे का, तर अजिबात नाही. हे महाराष्ट्रातल्या गुंडांचे, भ्रष्टाचारांचे दिल्लीतले सेनापती आहेत, हे आम्हालाही माहिती आहे, पण आम्ही आमचं कर्तव्य करतो.
राऊत साहेब, हे सगळे ज्यांच्यावरती ज्या सगळ्या ज्या सगळ्या ज्या सगळ्यांवरती ज्या सगळ्यांवरती आरोप होत आहेत ते सगळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मंत्री किंवा आमदार असल्याचं बघायला मिळतं, पण त्यांना पाठीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घालतात असं म्हणायचं?
Sir, S I R को लेकर के सर
नक्कीच.
एकनाथ शिंदेकडून एकनाथ शिंदेकडून त्यांना अभय मिळत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांना त्यांना पाठीशी घालावं लागतं.
मुख्यमंत्र्यांना नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या देश राज्याचे गृहमंत्री आहेत, हे लक्षात घ्या. आणि राज्याच्या गृहमंत्र्याच्या नाकासमोर, डोळ्यासमोर जर हा एवढा घोटाळा, भ्रष्टाचार सुरू असेल सुरू असेल तर गृह खातं कुचकामी आहे, गृह खातं दुबळं आहे, गृह खातं पंगू आहे. अँटी करप्शन ब्युरो बरखास्त करून टाका. राज्याला लाचलुचपत प्रतिबंधक खातं जे पोलीस खात्याचं आहे, भ्रष्टाचार निरोधी, त्याला एक महासंचालक दर्जाचा पोलीस अधिकारी I P S आहे, बरखास्त करा. कशा करता पाहिजे तुम्हाला?
मध्यंतरी संजय शिरसाट समोर एक बॅग पाहायला मिळाली होती, कधीतरी त्यात पैसा असल्याचा दावा तुम्ही केला होता, ते पैसे तेच होते का?
सर, पण तुम्ही तक्रार
तुम्ही शब्द जपून वापरा. पैसे दिसतायत, दावा नाही केला, आणि ते पैसे आहेत हे मान्य केलेलं आहे संजय शिरसाट. तुम्ही सुद्धा पत्रकारांनी फार काळजीपूर्वक याच्यामध्ये शिरलं पाहिजे. पैसे दिसतायत, ते कागदाचे तुकडे नाही आहेत किंवा शेंगदाणे नाही आहेत, ते पैसेच होते. लाखो कोट्यावधी त्या खोलीमध्ये, ती जी खोलीचं रेकॉर्डिंग झालं त्याच्यामध्ये पन्नास ते साठ कोटी रुपये कायम असतात.
सर सर पण त्या विषयावर आता तुम्ही तक्रार करून न्यायालयात जाऊन याविषयी काय पुढे भविष्यात व्हावं
तिथे रेड टाकायला पाहिजे.
हे प्रकरण न्यायप्रविष्टच आहे.
यासाठी?
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना, बरोबर ना स्वप्नीलजी, हे प्रकरण कोणत्या या प्रकरणाला, संपूर्ण प्रकरणाला सुप्रीम कोर्टात स्टे आहे आणि स्टे असतानाही पाच हजार एकर जमीन एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट एका व्यक्तीला देतात आणि त्यातून त्यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळतो. त्यांनी सांगावं नाही मिळाला, जर मिळालं नसेल तर का जमीन दिली?
संसदेच्या
कदाचित कदाचित हा आकडा त्यांना कमी वाटत असेल, जास्त असेल.
संसदेच्या पटलावरती हा
महाराष्ट्र में चुनाव गड़बड़ी हुई थी, उसको लेकर के सुप्रीम कोर्ट में भी अपील दायर करने की कोशिश की गई।
आपला संपला हा विषय?
नाही, संसदेच्या
नाही सर,
मराठी मराठी
पटलावरती हा विषय येणार का?
संसदेच्या पटलावर हा विषय येणार
नाही नाही, हा संस्थेच्या पटलावरती येण्यासाठी सध्या संसद चालू नाही आहे. मी ज्यांच्याकडे हा विषय पाठवायला पाहिजे ते अमित शहाजी, देशाचे गृहमंत्री, ज्यांच्या ताब्यामध्ये सी बी आय किंवा ई डी वगैरे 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 तपास यंत्रणा आहेत आणि त्या फक्त विरोधकांच्या, त्यांच्या राजकीय विरोधकांचे गळे दाबण्यासाठी वापर वापरण्यात येतो येतात या यंत्रणा. माझं त्यांना आव्हान आहे. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे ना, खाऊंगा ना खाने दूंगा, भ्रष्टाचारांची जागा तुरुंगात आहे, एकही भ्रष्टाचारी सुटणार नाही, मैंने तो ईडी को खुली छूट दी है. मग त्या खुल्या छूटमधून एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट यांचा पन्नास हजार कोटीचा हा घोटाळा कसा काय सुटू शकतो हे मला समजून घेण्यासाठी मी अमित शहांना पत्र लिहिलं आहे. या प्रश्नाचा, विषयाचा पाठपुरावा सातत्याने केला जाईल. काल महाराष्ट्रामध्ये रोहित पवार यांनी सुद्धा हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला चांगल्या प्रकारे. आज मीही मांडतो आहे.
अमित शहाची भेट घेणार या विषयावर?
आज बघू ना,
आणि नरेंद्र मोदींनाही याविषयी कळवणार.
मी सगळं पाठवणार आहे. हे सगळं बा पुरावे पुरावे हे जे तुमच्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात ना, पुरावे कुठे आहेत? आतापर्यंत त्यांना पन्नास प्रकरणाचे पुरावे दिले. साधी त्यांनी पोच देण्याची त्यांच्या सौजन्य नाही खासदारांना, आमदारांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात. हे काय सांगतात पुरावे पुरावे? हे भ्रष्टाचारांचे राज्यातले सरदार आहेत आणि सेनापती इथे बसलेले आहे.
अगोदरचा हनी ट्रॅप, त्याच्यानंतर एवढे मोठे पैशाचे तुम्ही जे आरोप करताय.
अरे महाराष्ट्राचं चारित्र्य या लोकांनी बिघडवून टाकलं. महाराष्ट्राची प्रतिष्ठा, महाराष्ट्राचं चारित्र्य, महाराष्ट्राची संस्कृती, बरं का, ह्याच्यावर टांग वर करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. दुर्दैवाने मला हे बोलावं आहे. बोलिये.
महाराष्ट्र में दो हजार.